ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. सुषमाताईंचं निवेदन असं, या वर्षात विशेष लक्षात राहण्याजोगी गोष्ट म्हणजे चातुर्मासात माझी मित्रमंडळ कॉलनीतील सभागृहात ओळीनं वीस दिवस ज्ञानेश्वरीतील नवव्या अध्यायावर प्रवचनं झाली. त्या निमित्तानं ग्रंथाचा अभ्यास, चिंतन, मनन घडलं. स्वामीजींचं मार्गदर्शन मिळालं. स्वामीजींची नवव्या अध्यायावरील बहुतेक सर्व प्रवचनं मी कॅसेटवरून लिहून काढली होती. त्याचं पुनर्वाचन घडलं. दिवसभर वाचन, संध्याकाळी प्रवचन. स्वामीजींच्या पद्धतीप्रमाणे प्रवचन फक्त पाऊण तास करायचं, त्यापेक्षा जास्त नाही. श्रोतृवर्ग चांगला होता, प्रवचन रंगत होती. निरूपण करत असताना आपण बोलत नसून बोलविता धनी वेगळाची याचा प्रत्यय सारखा येत होता. मी स्वामीजींना तसं बोलून दाखवलं. त्यावेळी तुमचं लक्ष तिकडं असतं का, माझा प्रश्न. स्वामीजी नुसतेच हसले. लेखन करत असताना तर असा अनुभव पदोपदी येतोच. आपण लिहित असलो तरी मजकूर कोणीतरी सांगतंय आणि आपण ते उतरून घेतो आहोत. आता अशा विशेष प्रवचनांच्या वेळी त्याचा प्रत्यय येत होता. सद्गुरू यंत्री, आपण यंत्र. प्रवचनाच्या सांगता समारंभाला स्वामीजी आणि सौ सरलाताई आले होते. साहजिकच स्वामीजींचा शिष्य परिवारही उपस्थित होता. त्या दिवशी स्वामीजींचं प्रवचन झालं. प्रवचनापूर्वी स्वामीजींनी सुषमाताईंची सध्याची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, सुषमाताईंनी प्रथम संसाराची जबाबदारी पार पाडली, वैद्यकीय व्यवसाय केला आणि आता मुलं मोठी झाल्यावर आपल्या वयाला पंचावन्न वर्ष उलटल्यावर पारमार्थिक कार्याला वाहून घेतलं आहे. दुसरे दिवशी नित्याप्रमाणे आमच्या खाजगी संवादात स्वामीजी मला म्हणाले, जीवनात फार लोकांना मोठेपणा मिळतच नाही. हजारो माणसात एखादीच व्यक्ती अशी दिसते की जिला मोठेपणा प्राप्त होतो, त्याच्या गुणांमुळे, कष्टामुळे. कुणाजवळ हुशारी असते, व्यवहार चांगला असतो, कुणाजवळ परोपकार, दया, क्षमा, शांती असे गुण असतात. हजारो लोक धंदा करतात, पण लाखो रुपये मिळवणारा एखादाच. बाकीचे धंदा करतात एवढंच.
तेव्हा मोठेपणा मिळवायला देखील कष्ट आहेत, पण त्यापेक्षा अधिक कष्ट मोठेपणा राखण्याला आहे. तेव्हा मोठेपणा मिळवणं हा पहिला भाग झाला. त्यानंतर दुसरा भाग सुरू होतो. तुमच्या जीवनात आता दुसरा भाग सुरू झाला आहे. आतापर्यंत फारसा मोठेपणा नव्हता. आता या पंधरा वीस दिवसांच्या प्रवचनांनी थोडाफार मोठेपणा आला आणि हा येत राहील. आता पुण्यात माहिती झालंय की या प्रवचनं करतात, त्यामुळे कुठे ना कुठे बोलावणं येत राहील. अर्थात जास्त ठिकाणी जायचं नाही हे तुम्हाला माहिती आहे. तेव्हा अशा प्रकारचा मोठेपणा आल्यानंतर आपल्या प्रत्येक कृतीकडे, बोलण्याकडे, विचाराकडे लोकांचं लक्ष राहील. ते जर तुम्हाला सबलिमेट करायचं असेल तर त्याला एकच मार्ग, त्या सगळ्या लोकांवर आपण प्रेम करणं. कुणीही असो, अमका हा माझा, अमका माझा नाही असं कदापिही मनात न येता सारी भूतमात्र भगवंताचीच आहेत असं धरून सर्वांवर प्रेम करावं. शंभर टक्के सर्वांवर प्रेम करणं आपल्याला जमणार नाही, पण निदान पंचवीस टक्के, कुणावर दहा टक्के, पण त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की यांचं लक्ष आपल्याकडे आहे आणि आपल्यावर यांचं प्रेमच आहे. आपल्यावर प्रेम नाही असं निष्प्रेम कुणालाही वाटता कामा नये. हे पथ्य सांगतो. आपण सतत उद्योगरत पाहिजे, नेहमी आपण नम्र पाहिजे, आपल्या वेळा अगदी ठरलेल्या पाहिजेत. कुठेही असलेल्या व्यक्तीला आत्ता यावेळी सुषमाताई काय करत असतील हे निश्चित सांगता आलं पाहिजे. दिवसभराचे कार्यक्रम अगदी आखीव रेखीव नियमित पाहिजेत. राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येत असे तदनंतरे, असं समर्थांनी म्हटलंय. पुष्कळांची अंतःकरणं आपण राखली पाहिजेत. कुणालाही तोडता कामा नये. तोडलं की तो नुसता तुटत नाही, तो आपली बाहेर निंदा करत सुटतो. म्हणजे एका बाजूला निंदा करणारी मंडळी तयार होतात. शंभरात एक दोघांनी निंदा केली तर ती फारशी बाधक होत नाही, पण शंभरात पंचवीस निंदा करायला लागले की ते बाधक होतं. म्हणजे जे लोक चांगले म्हणत असतात त्यांच्याही मनात शंका निर्माण होते. म्हणून पुष्कळांचं अंतःकरण राखण्याचा प्रयत्न करावा. तसं पाहिलं तर सर्वांशी आपला संबंध फार थोडा येतो. दिवसाकाठी पाच दहा मिनिटं. त्यावेळी आपण मोठ्या प्रेमानंच बोलावं. प्रीकंडिशन्ड माइंड ठेवायचं नाही. म्हणजे पाठीमागचं काही न आठवता त्या क्षणाला जसा व्यवहार असेल तसा व्यवहार पार पाडायचा. या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या.
आपल्या सद्गुरूंविषयी, परात्पर गुरूंविषयी अथवा परमेश्वराविषयी नितांत प्रेम, आदर आणि नम्रता असावी. आपण सद्गुरूंपुढे नम्र झालो तर लोक आपल्यापुढे नम्र होतील. दहा वीस वर्षांनी आपण जर त्यांच्यापुढे ताठ असलो सोहमबोधानं तर लोक आपल्यापुढे नम्र होणार नाहीत. म्हणून नम्रता ही सद्गुरूंच्या, भगवंताच्या ठिकाणी नित्य असावी. त्यांनी सांगितलं की ते ऐकायचं, त्याला पर्याय नाही. आता सर्वाभूती भगवत भाव या फार मोठ्या गोष्टी, त्या पुढे हळूहळू येतील. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.